सांग ना.
हे का बस, एवढं सगळं केलं आणि तुम्ही लग्न लावून नाही देणार का?
दादा.
हा बस्ता बांधून ठेवलाय, सोनं नाणं केलंय, आणि ते कोणासाठी केलंय? तुम्ही जर नाही म्हणले ना, मी ते पोरगी घेऊन पळून गेलो असतो. मग लोक काय म्हणले असते, भाच्यानी पळवली मामाची पोरगी.
दादा.
काय रे?
थांबा, ते औषध मारू नका.
काय झालं?
काच आली नाही ना अजून?
नाही आली?
नाही ना.
अयो.
दादा हो, काय झालं?
हा. अरे कुठं गेली ती?
काय माहिती कुठे गेली. सकाळी तर मला सांगून गेली होती.
काय?
का चाललंय मैत्रिणी संग पार्लर मध्ये. आणि मला सांगा, पार्लर मध्ये जायला एवढा टाइम लागतो आणि यायला एवढा टाइम लागतो?
अरे मग इतका वेळ झाला, कस काय नाही आली ती?
आता मला काय माहिती.
आईला बाबा, या पोरीचं अवघड आहे मग.
तुम्ही उठा. अहो दादा,
मला एक सांग, अक्षय कुठं आहे?
कुठं तार पडला असेल सकाळपासून, तो बी नाही नास का कुठं तार पडला काय माहिती जाऊन. काय झालं?
मला एक सांग, अक्षय सगळं नसं ना गेली कुठं?
काय सांगताच येत नाही दादा, कारण तुम्हाला मी लय म्हणायचे दादा पा दादा पा, पण तुम्हाला काय.
अरे आता दिसते बोलत होते, गप्पा मारित होते, मला माहिती आहे काही असं काही करते आणि काही होईन म्हणून.
हा, कॉलेजला मी जाते का तुम्ही जाते? मला माझ्या बाहेरचं माहिती आहे का तुम्हाला माहिती? ऐकलं नाही तेव्हा माझं. आणि आता लोक काय म्हणतील, बाच्याने पळवली मामाची पोर
काय म्हणतील? अरे अरे तसं काही नको म्हणू.
म्हणतील. मी नाही म्हणत, लोक म्हणतील.
आता लोकांच्या काय तोंडाला हात लावता येईन का सांग ना.
आपलंच नाणं खोट आहे, त्याला काय करणार आहे?
तरी लय वेळेस सांगत होतो मी, तिच्यावर लक्ष ठेव, तिच्यावर लक्ष ठेव.
तू काय लहान पोरगी, तिच्यावर लक्ष ठेवू? माझ्या कामाधाम सोडून मी तिच्यावरच लक्ष ठेवते. बोलले तर राग यायचा तुम्हाला लय.
बरं चल आता, मला पहिले त्या अक्षाला विचारू दे, ते कुठं असन कुठं नाही ते आता बघावं लागेल पहिलं.
त्याला धाका धरी तर धाका तर धरू देत नाही. फोन कुठे आहे तुमचा?
मा फोन घरी आहे.
आणि मी घरीच ठेवून आले.
चल बरं पहिलं घरी.
पण मी काय म्हणते दादा, तुम्ही ना त्या अक्षाला काढून द्या ना इडून, त्याचा सपाटा करा ना.
हा. पण त्याचा नाही नाट करू म्हणते होय.
मग असं इथे येऊन तो काय करतो, आयते दोन टायमाचा गिळी तो. गेला तर गेला, आपली पोरं घेऊन पळाला.
अरे अरे पळाला का नाही अजून त्याला बघायचंय, खरंच नेली का तो कुठं गेलाय का तीच गेली कुठं का.
हम्म, त्या दोघांचं चालू होतं एवढं तर माहित होतं ना.
मग चालू होतं माहिती आहे सगळं, पण मला तरी वाटतं त्यानेच नेली असन.
त्यांनी नेली म्हणजे मला तर पक्का डाऊट आहे, त्याच्याशिवाय दुसरा कोण नव्हता इथं आपल्या वावरात.
हा चल चल पहिलं घरी.
दादा हो, मी फोन घेऊन आले पहिले.
हा न बरं फोन पाहिला.
अगं, या पोरीने एक टेन्शन दिलंय. अयो, माझे तर हातपायच गळालेत.
स्विच ऑफ सांगतोय.
स्विच ऑफ सांगत आहे?
हा ना.
परत लाव, नीट बघ.
अजिबात आकलीचा भाग नाही. एक नंबरची ढ पोरगी. Switch off. आणि त्या गायबाने तर फोनच नाही. नाही सांग दादा.
नाही का?
तिच्या मैत्रिणीला लावू का?
बघ बरं लावून एखादी असले तर.
थांब आता, मी आली तिला विचारिते. लागला लागला. हॅलो, हा अगं ऐक ना, आमची काजी येईल का ग तिकडं? नाही, त्या रेणीच्या घरी. हा का, ती रेणी गावाला जाईल का आता? अगं नाही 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 झालं काय नाही. बरं चाल ठेवते, तुला नंतर फोन करते. हां, हे पहा लोकांना लगेच हसू होतं. तिच्या घरी नाही आहे आणि ती रेणी जाईल गावाला आता.
काय मग? नाही का? कुठं गेली असेल भाऊ ही पोरगी? काही सांगून नाही गेली, काही बोलली नाही, म्हणली नाही.
मलाच फक्त धाकात ठेवलं तुम्ही, तिला नाही.
नाही नाही, जोपर्यंत अक्षय येत नाही तोपर्यंत आपल्याला ते कळणार नाही नेमकी गेली कुठं. काय झालं?
आत्याला फोन लावू का?
हा, नको नको, तिला कायला फोन लावते बाई.
आत्याला फोन लावू? हा मग हा गायबाने गेला असं नाही घेऊन तिला कुठं. याच्यात दोन टायमाच्या खायचे वांदे तिकडे आपल्या इकडं सांभाळतो सांभाळतो ते बी त्याला पावा ना. मला लय राग येतो त्याचा, तुम्ही काही म्हणा.
मला तर लय टेन्शन आलंय बाबा आता.
आता नका घेऊ टेन्शन, तिला नाही पळून जाते आणि लाज वाटली. काय दादा टेन्शन घेऊ राहिले तुम्ही, असं टेन्शन नका घेऊ बरं.
अरे टेन्शन नको घेऊ तर काय करू?
काय करू म्हणजे मी नाही का?
बरोबर. अरे मान्य आहे पण.
काय झालं कोणाला? काय झालंय का?
अक्षय,
अक्षय, तू
हा,
काजी कुठं आहे?
काजी कुठे?
मला काय माहित कुठे आहे?
तुला काय माहिती कुठं आहे म्हणजे?
कुठं आहे म्हणजे?
मला काय माहिती?
कुठं आहे पहिले सांग अगोदर ती.
मला काय माहिती कुठे आहे ती? अहो मामा, मला काय खरंच माहित नाही.
ती काजी कुठं आहे?
हो, मला खरंच माहित कुठे आहे.
अरे तुमच्या दोघांचं तर चालू आहे ना.
तो सांग नव्हती का ती?
नाही.
आणि तू कुठं होता?
मी ते बंडूकडे गेलतो.
बंडू? कोण बंडू?
अरे खोटं बोलत आहे.
ते झालं मी नाही ना मामा, मामा नाही ना, मला खरंच माहित नाही.
खरं सांग, खरं सांग कुठं आहे?
मग तुझी शपथ माहित नाही मला.
म्हणजे माई शपथ घेतो,
ऐ, माझ्या बापाची खोटी शपथ ना घेऊ.
नाही ना, खरंच माहित नाही मला ती कुठे गेली आणि
माई शपथ घेतो.
या बाय, तुला इथं येऊन आहे ना जास्त दिवस नाही झाले, तुला लगेच मित्र बी कसं काय झालं रे?
काय.
तूच बोलत होता तिच्या संग गुलू गुलू, असं करू तसं करू.
आम्ही आपण
खरं सांग, नाही ते ना मी
अहो, आम्ही कशाला आपण झालं काय?
मा बहिणीला काही केलं तर नाही ना? तुला लय खलबत्त्यात घालून चेनी असा चेनी नव्हता भरतच करीन मग.
ती नाही का घरी?
घरी नाही ती, फोन लागाना, स्विच ऑफ सांगत येत.
सकाळपासून नाही.
मला शपथ माहित नाही कुठे आहे. मी ते बंडूकडे गेलतो दिवसभर तिकडेच होते.
बंडू बंडू बंडू, कोण बंडू?
ते आता मी पहिले यायचो ना तेव्हा मित्र झालेला, ते भेटला, मग बसलो त्या संगत गप्पा मारीत.
अरे मग
खरं बोलतो?
आम्ही कशाला खोटं बोलू?
तो संग नाही गेली ती?
नाही.
पण तो कुठं?
का तुला पावली कुठं?
मी कशाला लपवून? काय झालंय?
तुला भरोसाच नाही आम्हाला.
नाही, मला माहितच नाही ती कुठे आहे काय आहे.
दादा हो,
आईला बाबा, अवघड केलं रे. अरे ती कुठं गेली काय माहित सकाळपासून.
थांबा, मी पाणी घेऊन आलो तुम्हाला.
मला माहितच नाही मामा, तुम्ही डायरेक्ट मला आणता, मला माहित.
अरे मग आता तुझ्या संग बोलत होती, तू तिच्या संग बोलायचा. आम्हाला वाटलं गेली असेल तुझ्या संग किंवा कुठं गेला असेल तिला घेऊन फिरायला तू.
जरा पाणी तर पहिले थोडं.
मी तुम्हाला नाही विचारता कसं काय घेऊन जाईन तिला?
मला विचारून येत असतो का तू?
नाही, मग आता तुम्ही बोलवलं तेव्हा तर आलोय मी. आणि मग ती असं मला ना सोडून
तुला बोलावलं कशाला होतं, तू आला कशाला आणि तू उद्योग काय करू राहिला? तुला तरी ना मला जर कळालं मा बहीण तू गायब केली पाय मग मग तू गाठ माझ्याशी.
गायब केली म्हणजे पळून गेली काय? पळून गेली?
अरे
अरे पळून गेली का कुठं कोणा संग गेली का माहिती आहे का आम्हाला? आम्ही म्हणून तुला विचारतो.
असं कसं काय कोणा संग जाईन? म्हणजे माझं आणि तिचं ठरलं होतं ना, असं कसं काय कोणा संग जाईन ती?
काय ठरलं होतं?
म्हणजे लग्न करायचं.
हा, मला वाटलं पळून जायचं म्हणतो.
नाही, कशाला तुम्हाला नाही विचारता कसं काय जाईन?
त्या खिशामध्ये पाय दीड दमडी सगळं त्या मामाच्या भरशावर चाललंय तुझं.
नाही ना, पण मला माहित नाही खरं.
तुला माहित नाही मग माहित कोणाला पाहिजे आम्हाला?
तुला माहिती आहे का तिच्या कोणा संग मैत्रिणी संग गेली का कुठं कुठं फिरायला गेली का ते आणखीन तिसरं कोणा संग गेली का?
नाही, मला काहीच नाही सांगितलं तसं.
सकाळी तुम्ही आंब्याच्या बागेत काय करत होते मग?
काय नाही, सहज गप्पा मारित होतो. मला तिने काय काय तसं काय असं अयो.
काय?
दुसरं कोणावर ते प्रेम नव्हतं ना तिचं?
अय गाई बानिया, आम्ही का अशा दिसलं का तुला? हा
तू कॉलेजला जाते मला माहिती आहे ना.
हा मामा बहीण का तुला करा सापडा दिसले का?
नाही, पण मी होतो ना.
तू आता ना मग असं काय म्हणतो मग?
मला सांगायचं ना कुठं जायचं कुठं नाही, आम्ही संग गेलो असतो.
अरे इथं तिचा तिचा पतडा लागा ना तुझं काय रे?
मग आता काय करायचं? मी सापडून येऊ का मामा कुठंतरी?
आता कुठं बघत तिला?
म्हणजे तू आमची चव घालव, अख्ख्या गावात बोमा टक्कर बर का, मामाची पोर पळून गेली.
नाही मग आता मग ती मग सापडणार कशी?
ते पाहू आमचं आम्ही.
सापडणार कशी माझा का गावात दौंडी देतो का?
मग आता सांगावं तर लागेल ना की काजल कुठे गेली.
काय?
कोणाला सांगतो?
भोंग्या सांगतो ग्रामपंचायत मध्ये.
दादा मी ना येणार ना.
लगेच आहे.
मग आता मग तिला काय कळणार कसं मग आपल्याला कुठे गेली काय गेली, लोकांनी कोणी बघितलं असं.
अरे मग गावात कुठं गेली का बाहेर गावाला गेली का हे कसं कळणार?
फोन लावा ना, फोन लावा ना.
मग आम्ही काय सांगतो, तिचा फोन स्विच ऑफ सांगतोय.
नाही नाही, आमच्या डोक्यामध्ये फरक पडेल, आम्ही बसलो इथं आहे का नाही हात हात धरून.
तिच्या मैत्रिणीला फोन केला, मैत्रिणीकडं नाही.
मला तर तुझ्यावर डाऊट आहे,
मा ए माझ्यावर कशाला डाऊट घेती?
तुझ्यावरच पोलीस केस करीन नाही तर मी.
काय संबंध? मग मी जर समजा गेलो असतो तिला घेऊन तर मी घरी आलो असतो का?
मला ना भरोसाच नाही तुझ्यावर.
हा, भरोसा नाही. नेली असती, नेली असती, मामाचीच पोरगी नेली असती मी. लोक कोण कशाला काय म्हणले असते मला, भाचीनीच पळवली म्हणले असते पोरगी.
हा हा ना, किती पुढचं स्वप्न पाहून ठेवतो. मला तर पक्का डाऊट आहे, तूच लपवला असेल माझ्या बहिणीला.
मी कशाला बरं जात ती गेली ती गेली, आपण दोघं करू लग्न.
काय बाबा नीट राह बरं का, तुला सांगते ना तर.
थोबाड आणि त्याचं थोबाड. अगोदर ती कुठं गेली ती बघ पहिली, तिला घेऊन ये कुठं असन ती, आणि मग घरी इथं.
मला काय सांगून गेली का मामा तिला आणायला?
मग मग 24 तास तू त्या सोबत राहत होता, इकडे जाय तिकडे जाय गुलू गुलू बोलत असं, मग तुला सांगून नाही जा, मग कोणा सांगून जाईल?
मग बघ कुठं असन ती, तुला माहित असन.
आणि ती चांगली होती, मला कामाला मदत करायची म्हणून आम्ही 24 तास सांगायला. तू तू येते का कधी वावरात?
अरे तू आहे ना तिच्या आहे ना,
काडीचा हात कर काम तुला करते का काडीचं तरी?
तू आहे ना, तू तिच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत होता.
अरे पण तिच्या मैत्रिणी कोण कोणाकडे जात होती का ती विचार, चौकशी कर आणि शोधून आण तिला.
मला कधी नेलंच नाही तिने मैत्रिणीकडं.
मग तिच्या मैत्रिणीकडे तुला नाही का ती?
नाही, नेलंच नाही. पण तुम्हाला सांगू मामा, तिच्यावर माझा एवढा विश्वास आहे ना, एवढा डोळे झाकून विश्वास ठेवलेला आहे.
हा.
आणि ते असं काही करूच शकत नाही, कुठं जाऊच शकत नाही.
अरे पण मग गेली कुठं ती?
तुला काय माहिती?
कुठं काही गेलं मग घरी येणार मला माहिती, कारण तुम्हाला माहिती, तुम्ही पैसे द्यायचे का तिला?
हा.
ती मला असं चांगलं चांगलं खायला आणायची.
काय?
मग असे तुपातले लाडू, गुलाबजांबू.
दिसतंय ना तुझ्या शरीरयष्टीवरूनच.
ते आता मग अंग काठीत तशी आहे. परवा दिवशी तर मटण एवढं भारी केलं होतं तिने, <laughs> फक्त माझ्यासाठीच आणलं होतं. मग
तरीच म्हटलं ती घरात एवढी अशी राहती का बरं, खोटं का बोलायला लागली? एवढं खातो तू आमचा फुकटचा, तरी तो अंगाला मासकाड काय आहे ना मग?
फुकटचा खात नाही, कष्ट करतो मी इथं.
हा का, दिसतंय किती कष्ट केले.
मग आणि ती जात नसती मला सोडून कुठं, कारण आमचं ठरलेलं आहे आम्ही लग्न करणार आहे, पण तुमच्या मर्जीने मामा. हा.
आमच्या मर्जीने दिसतंय
आणि आम्ही नाही परवानगी दिली मग
हा, मग काय पळून जाईन मी.
काय?
म्हणजे तसं नाही करणार.
पळून जाशील, उलटा टांगी नाही तर.
तसं नाही करणार.
दादा म्हणजे यांनी काहीतरी कांड करेल आहे ना, हा इथे येऊन आपल्या समोर शहाणपणा करतो. खरं खरं सांग कुठे आहे?
अरे नाही केलं मी काही, तिथं फवारा माझ्या डोळ्यात.
होय ना आंधळे ते राहू दे.
मग तू खरं खरं सांग,
हा.
मग सांग मग खरं खरं कुठे आहे माझ्या बहीण?
असं कुठेतरी गेले असे नी.
मग तो आता कुठं लपून ठेवलं नाही तिला?
नाही नाही, मी कशाला तुमचं जीव तळतळायला लावू?
खरं सांग. नाही नाही, आमच्याकडून खरं काढायसाठी तिला कुठं लपून ठेवलं काय?
नाही नाही, लपून नाही ठेवलं, पण तुम्ही देणार आहे की नाही पोरगी मला?
बघन, विचार करीन.
मग मी बी नाही सांगत.
काय म्हणजे याला माहिती दादा,
म्हणजे मला मला माहित नाही.
म्हणजे तो ठेवले का लपून तिला?
नाही, मला खरंच माहित नाही, तसंच म्हणलं मी सहज, मी बी नाही सांगत, मला काय माहिती.
अय ते आतलं काठी आणि याच्याकडे बघा तुम्ही.
अयो मामा नको, मागच्या वेळेस काठी बांबू फुटत तर आणलं होतं मला, मी काय केलं नव्हतं तरी बी.
मग तू कसं काय म्हणला मी सांगन नंतर?
नंतर सांगन म्हणजे ती समजा ती आली मला भेटली तर मग सांगन, येईनच ती.
तुला भेटली तर म्हणजे आमच्यापेक्षा तुला माथा झाला का?
मग तुला भेटले, तुला भेट का ती घरी नाही यायची का?
घरीच येईन ना मग, घरी आल्याबरोबर मला भेटन पहिली, कुठे गेले असेल तिकडं.
असं ना सांग.
नाही मला माहितच नाही ना, मी कुठून सांगू?
अय तो आपल्याला कुत्र्याला आणायचा बांबू आण बरं तो.
तू फुटका
हा आण, तू पहिला आण.
कुत्र्याला आणायचं?
हा त्याचे हे सांगणार नाही कुठं नेली, याला उलटा टाकी तुम्ही आता.
मला माहित आता कसं उलट कुठं मामा आता काय?
ते बापला मी कसं आहे टांगण?
धर दादा.
तू खरंच बाबू घेऊन आली. मामा नाही, मला खरंच माहित नाही मामा, माहित नाही मला, माहित नाही ना.
सांग लवकर, सांग लवकर, सांग.
सांग लवकर.
अरे मामा, लय लागत आहे ते.
सांग लवकर.
कुठून सांगू, कसं सांगू?
कुठं नेलं तिला?
मग खरं खरं सांग, मग खरं खरं सांग कुठं आहे?
सांग लवकर.
मी कसं नेऊ कुठं? माझ्याकडे न्यायला पैसे नको का? तुम्ही देता तर.
मी डोक्यात घाली ना बाबू तो.
अहो मामा, लागत आहे ते.
दादा, त्याला सोडून मला सांग.
लागत आहे मग काय शेल आणला काय मी?
मग तुम्ही डायरेक्ट हानी तर ते कुत्र्याला हाणाचं बांबू आणलाय. कुत्रा आहे का मी?
तू खुद नाही नाही, त्याचा उपयोग कुठेही करू शकतो मी.
कुत्राच आहे तू.
मग मला खरंच माहित नाही.
नीट सांग.
मग नीट कसं सांगू आता? माहित नाही.
नीट सांग, नाही तर बांबू.
अहो, मामा, माहित नाही मला.
मग सांग ना खरं खरं.
कुठं आहे ती?
मामा, लग्न करून देणार आहे का?
त्या पाय दादा, म्हणजे खरं खरं यालाच माहितीये. सांग ना, सांग ना.
लग्न करून देणार आहे का?
ते मी आपलं बघा काय करायचं ते काय नाही.
मला नाही माहिती कुठे आहे.
हा ना याला, हा ना, हा ना, तुम्ही हा ना.
मग कसं काय म्हणलं लग्न लावून देता का मा?
मग आल्यावर तिला विचारा ना कुठे गेली ती.
म्हणजे तुला माहिती नाहीये का मग?
मग लग्न लावून देणार आहे का?
त्या पाय.
मग तो नेऊन ठेवलं का तिला कुठं?
तू खरं खरं सांगायचं काय घेशील मला सांग माझा ना ताटात
ते बघा मी आपलं काय करायचं काय नाही ते.
मला नाही माहिती.
येत आहे.
त्या पाय. मी तुला
याला धर तू.
मामा, अरे खरं माहित नाही मामा.
खरं सांग.
त्या पाय.
खरं सांगू का?
नाही तर तुपल्याला फोन करू का?
नाही नाही नाही, आईला नका फोन करू, मी सांगू खरं.
हा. हा सांग.
ऐका, मला माहित नाही मामा.
हा.
आता जे खरं ते सांगितलं मी.
म्हणजे
मग कसं म्हणतो लग्न करून देता का अन विचारलं नाही करून देणार तर मला नाही माहित. म्हणजे याचा अर्थ तो कुठंतरी तिला लपून ठेवलेला आहे.
मग आता मी कुठं लपून ठेवू? मला काय वळखी पाळखी आहेत का इथं? काय मला काय माहिती आहे का कुठं कसं जायचं काय?
ओळखी बाळकी काय तिला सांगितलं असेल कुठंतरी थांब तू, मी तुपल्या बापाला आणि तुझ्या बहिणीला गंडितो जरा, असा चालीचा आहेस तू.
नाही, तसं नाही. आता मला सांगा, हिच्या नावावर 10 लाख रुपये आणि तिच्या नावावर 10 लाख रुपये टाकलेत का नाही?
हा आहेत ना. मग टाकलेलेच येत.
आणि तिने गपचूप ना 5 लाख रुपये माझ्या खात्यात टाकले.
आयो ओ बाबा बाबा, 5 लाख रुपये
आता कशाला मग? हा.
बाबू दादा,
आयला.
आणि मला एवढा विश्वास आहे की ती पळून जाऊच शकत नाही.
अरे
तो सांगितलं तिला?
काय?
ही आयडिया कोणी सांगितली तिला पैसे?
नाही, तिने टाकले. प्रेम.
प्रेम?
हा.
अरे असं कसं प्रेम? डायरेक्ट 5 लाख रुपये तिनं तो खात्यावर टाकले.
रुपये नाही खर्चेला अजून, तो मला विचारशिवाय नाही खर्चणार मी.
आयला या पोरीचे.
हा.
लग्नाला तर नसेल ना ठेवली आणि
मग आता लग्न लावून देता का नाही?
अरे
आता तू काय करू काय नाही याचा.
का? काय नाही, जावय म्हणा मला.
हा?
जावय?
हा.
अरे आरशात तोंड बघतो आरशात.
मामा मामा,
दादा,
आता 5 लाख रुपयामुळे तुला काय करता येईना मला.
आता त्याला मारून काय होणार नाही, मारून काय ती काय रिटर्न येणार नाही.
ते 10चे 10 टाकणार होते, म्हणलं 5 तो इकडे राहू दे.
असं म्हणला?
हा, मी म्हणलं 5 तो इकडे राहू दे.
ओ
दादा, मी कधी रुपया खर्च असला तर तुम्हाला विचारते, आणि तिने कुत्रीने याला 5 लाख रुपये दिले.
हा?
मग
अरे त्यांचा दोघाचा काहीतरी प्लॅन ठरला असेल.
मला तर वाटतं ना यानेच सांगितलं असं तिला पैसे मागायला.
आता नाही
त्याच्याशिवाय तर आपला बाप आपलं लग्न नाही लावून देणार. तू काय कर, तू वरचे 5 लाख आहेत का माझ्या खात्यावर टाक. बघ तो बाप कसा तयार होईल. यांनी तिला फसेल असन, यांनी तिला गंडीला असन.
कोण म्हणलं मी? मला एवढं डोकं आहे का?
अरे तिला एवढी बुद्धी नाही, तो सांगितलं असन तो.
हा, अरे ती नाही हुशार, तू तिला हुशार
नाही नाही, हुशार आहे ती.
तो हुशार केलंस.
केला असं.
हा, मग जावई हुशारच आहे. आणि एवढंच नाही, तुम्ही ती नवीन जमीन घेतली का माळावर?
हा.
खरेदी खातानी?
हा, 3 एकर.
हा, आखी जाके माझ्या नावावर करून घेतली.
काय?
म्हणजे करून दिली.
कोणी?
होय नावर?
हा.
ओ ओ ओ ओ.
तिने?
अय, अरे ही तुझी बहीण काय अख्खी प्रॉपर्टी याच्या नाव करते काय आणि मला मोकळं करते?
आता मला काय माहिती, तुमचीच पोर आहे ना.
आणि तुला लग्नाला काही ठेवावं लागेल ना मला.
मा लग्नाचा मुर्दा बंड फोडू द्या पहिले तिचा पा.
नाही नाही, जेवढं तिचं तेवढं माझं.
नाही, आता तिला येऊ दे फक्त, तिला बघतो तुझ्याकडे बघतो आता.
म्हणजे तुम्ही लग्न लावून नाही देणार?
मी तर म्हणते ना,
ते बघा मग आपलं मी काय करायचे.
इथं इथं आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली आणि तुला लग्नाचं पडलंय.
माझ्याकडे आता नाही, तुझ्या नावावर तर अजून काही नाही घेतलं मी.
अ?
मग तिच्या नावाचं घेणार तू?
हिचं नावाचं काय घेऊ मी? ती
मा काय आणलं तुला द्यायला?
तिचा काय संबंध आहे?
माझं आणि तिचं काय संबंध? माझं आणि तिचं संबंध आहे ना, आमचं प्रेम.
चांगलं प्रेम आहे रे भो, 5 लाख आणि 3 एकर जमीन नाव करून घेतलीस.
आणि मामा तेवढंच नाही, आम्ही दोघांनी बस्ता बी बांधून ठेवलाय.
बसता बांधला?
हा मग.
अरे नालायकानं, तुम्हाला का मला कानाला विचारायचं काम नाही तुम्ही.
आणि सगळं सोनं नाणं बी करून ठेवलंय, बँडवाले बुक केलेत, पत्रिका बी छापलेत, फक्त त्याच्यावर तारीख टाकायची राहिलेली.
हं.
पत्रिका बी छापली,
हा.
आयला
सोनं बी घेतलं,
हा, आणि ते सगळं ठकू मावशी पैसे ठेवले.
याला ठकू मावशी मध्ये ठेवलंय.
हा.
मग लग्न करायला थांबला का फक्त?
हा, मग आता मामाचं परमिशन घ्यावं लागेल ना, मामाच्या शब्दाच्या पुढे ना.
नाही, एवढं सगळं करताना परमिशन नाही घेतली आणि एवढ्यासाठी परमिशन लागत होती.
आणि ते 5 लाख रुपये माझ्या खात्यावरचे नाही खर्चले, काजलच्या खात्यावरचे खर्चले.
मग
सोनं नाणं करायला पैसे कुठून आणायचे?
मग ते राहिलेले 5 लाख तिला मोकळ केला काय?
हा मग आता या माझ्याकडे आहेत ना 5.
हा दादा किती पुढचा निघाला हा आपण.
म्हणजे तुझ्याकडचे ठेवले आणि तिच्याकडे राहिलेले ते 5 लाख खर्चिले.
माझ्याकडले मी तुम्हाला विचारल्याशिवाय 1 रुपया खर्च करणार नाही. तिथे करू शकतो ना.
मग एक काम कर, ते 5 लाख आहेत ना, हिच्या नावावर ट्रान्सफर कर.
नाही, ते तिला विचारावं लागेल.
बरं बोला ना, सांग मग बहीण कुठे?
अहो मामा, मी होणार जावई, जावई असं हात उचलला ना शोभत नाही हा.
अजून व्हायचं आहे, भाचा आहेस तू, नीट बऱ्या बोला ना बोल.
जावई नंतर, जावई नंतर. हा सांग पटकन मग बहीण कुठे सांग ना.
हे का बस एवढं सगळं केलं आणि तुम्ही लग्न लावून नाही देणार का?
दादा
हा, बस्ता बांधून ठेवलाय, सोनं नाणं केलंय, आणि ते कोणासाठी केलंय? तुम्ही जर नाही म्हणले ना, मी ते पोरगी घेऊन पळून गेलो असतो. मग लोक काय म्हणले असते? भाच्यानी पळवली मामाची पोरगी. तुझी इज्जत जावं नाही म्हणून मी थांबलोय, नाही तर जायला मला काय वेळ लागतोय का?
खरंय.
एवढं सगळं कष्ट करतो, कोणासाठी करतो? तुझी इज्जत राहावं म्हणून, स्वतःसाठी करतो की मी?
स्वतःच. हा मग एवढं सगळं तर स्वतःसाठीच केलं ना नासकिया.
पहिले इथं तोंड बंद करा आधी.
काय ना तोंड बंद करा.
गबस गबस तू.
काय गप्प बस,
ए गबस, तू तोंड बंद कर, नाही तर तुला बी घेऊन जाईन आणि लग्न करीन तुझ्या संग बी.
चुप. हाडे
हा.
हिला म्हणजे दोन
आणि मग
तोंड पाहिले का?
दोन.
दोन दोन मग लोक म्हणू द्या मग, भाचीने पळवल्या मामाचे दोन्ही पूर.
अरे त्याशी लग्न करापर्यंत मी विष पिऊन मरून घेईन.
हा हा, विष पिऊन मरून घेईन. मग बडबड बंद कर.
निघ तू, नको डोकं लावू मला.
अरे गप अर्चना, तू गप बस.
याच्याशी लग्न आणि मी
हा, असं कोणी येडवाकडं पोरगा असता ना तर कावात फरार झाला असता, 5 लाख रुपये घेऊन 3 एकर जमीन नावावर करून. मी गेलोय का? आलो की नाही घरी? कोणासाठी? फक्त तुझ्यासाठी मामा.
हा मग गोड गोड बोलून दही खायला नको का?
हा, गोड गोड बोलून एवढं काय सगळं मी सांगितलं बी नसतं माझ्या नावावर एवढं आहे म्हणून.
अरे किती केलं तर ते बहिणीचं पोरग आहे, मा भाचा आहे.
म्हणून ती 3 एकर जमीन आणि 5 लाख रुपये खाऊन बसला आणि तिचे उधळून टाकले.
आता आता खरं काय खोटं काय आता ती आल्याशिवाय नाही कळणार आपल्याला. काय हे बडाय मारितोय.
नाच करून.
बाडाय मारते मी कशाला बाडाय मारू? जे खरं आहे ते सांगितलं, खोटं बोलायचं मायाने शिकवलं नाही.
अरे लहानपणापासून खोटं बोलतो तू, खोटं.
तू का बस गप.
तू चुप चुप.
पण मला एक सांग, कुठं ठेवलं तिला?
ते का मामा?
हा.
खरं सांगू का?
हा.
खरंच माहित.
पाहतो.
मग आता मी जे आहे ते खरं सांगितलं, एवढं सगळं सांगितलं मी. आता जे आहे खरं मग सांगितलं, मला माहित नाही.
बरं थांब, मी चिडचिड करत नाही. मला खरं खरं सांग, सकाळी तुम्ही दोघं वावरात काय करत होते?
कुठं काय करत होतो ते?
आंब्या झाडाखाली.
हा, तेच खाली थोडं गवत आलतं ना, ते काढीत होतो बस तेवढंच.
मग तेव्हापासून ती घरात नाही.
मग त्याच्यानंतर तू गेला कुठं?
त्याच्या मी आपलं दुकानात गेलतो गावात आणि तो बंडू भेटला.
हा.
आणि त्याला अरे कधी आला काय, आता आल्यापासून वावरतच होतो.
मग ती तुझ्या संग आलीच नाही?
नाही.
मग ती कुठं गेली तिथून?
मला काय माहित.
याच्या मागेच गेली ती, मला सांगून पण गेली का मी त्या हिच्या सोबत.
नाही नाही, त्यांचं दोघांचं तिथं आंब्या झाडाखाली ठरलं असेल, मी जाईन गावात आणि तू कोणा त्या सगळं तिकडं जाय, मी तुझ्या बापाला न तुझ्या बहिणीला बघ कसा हे करतो म्हणून.
हा.
ठरवा ठरवा, नाही तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा.
टपला आणि टपला तर टपला, तिला तर घेऊन मला घेऊन जायचं म्हणतात. थोबड पाहिलं का तुझं?
मला खरंच माहित नाही मामा.
मला एक सांग, खरंच नाव करून घेतली का जमीन ती?
कोणती माळावरची?
3 एकर हा.
ती मी नाही करून घेतली, तिनेच केली.
मग?
तुला सांग मामा, मी सही बी नव्हतं करीत. मग तिनेच म्हणलं नाही तू सही कर, तुझ्या नावावर राहू दे. 5 लाख रुपये बी तिनेच टाकले, मी काहीच म्हणलो नाही तिला. आणि मला या जमिनीत हिस्सा आहे का नाही?
कोणाचा?
माझ्या आईचा आहे का नाही?
हा आहे ना.
मग मला काय गरज आहे बरं ते नवीन जमीन घ्यायची? पण तिनेच दिलं प्रेमाने.
ऐकलं काय बोलवतो तुम्हाला? काय बोलला कळालं का?
अरे ते त्याच्या आईचा हिस्सा आहे जमिनीतला, हाय का नाही म्हणतोय तो.
हाय ना.
हाय ना.
मग मी हे मागायला पाहिजे की नाही? म्हणजे आईला मागायला लावतो पण मला नाही मागायचे ना.
नाही माग ना.
नाही नको ना, परत तुझी चव जाईन मामा.
मला सांग कुठे आहे नेमकी, कुठे आहे ती मला सांग पहिली.
आता खरं सांगू का?
हा.
मी इतक्या का खोटं बोलू राहिला का? खरं सांग.
मारणार नाही ना?
नाही.
मग माझ्या लग्न लावून देशील का?
बघाय मी.
मग खरं खरं सांगतो.
हा.
हो बघ, ते असं झालं ना, मी सकाळी इथून दुकानात गेलो.
पुढचं नको सांगू.
मुद्द्याचा सांग.
हा, मुद्द्याचा बोल आधी.
मुद्द्याचं का?
कुठे आहे ती?
मला माहित नाही. मग आता जे खरं आहे ते सांगितलं.
मग आम्हाला येड्यात का काढू राहिला?
मग मी खरं सांगतोय, तुम्हाला ते खोटंच वाटतंय. आता खोटं सांगू का मग?
मग नाही नाही, तिथून भेटून तुम्ही दोघं गेले कुठे नेमकं?
मी तिथून ते खालचं आंबे खालचं गवत काढलं, ते म्हणले मी चालले घरी.
हा. हा.
मग मी पुढं पुढं ती माग माग घरी गेली. मी तसंच तिकडे दुकानात गेलो आणि बंडू भेटला आणि गप्पा मारीत बसलो. आणि
अरे तो बांड्या तरी तुला कस काय भेटला त्यो?
मला काय माहित, तो भेटला तिथं दुकानापाशी.
मग ती तुला माहितच नाही कुठे ती?
नाही.
काय तिने तुला सांगितलंच नाही?
नाही, तसं काही सांगितलंच नाही.
खरं सांग नेमकी कुठे आहे ती?
अहो, मामा खरंच माहित नाही, हिची शपथ माहित नाही तर.
तिची काय शपथ घेतो?
माझी शपथ, माझी शपथ घेऊ नको माझी.
तिची काय शपथ घेतो?
तुझी माझी शपथ घ्यायचा काय संबंध?
मग मला माहित नाही म्हणलं, आता काय कोणाची शपथ घेऊ?
मला मोठा भाचा तुझा.
म्हणजे तिला लपेल नाही तो?
नाही.
तिला सांगितलं नाही तो?
काय?
दादा हो. मी काय म्हणते, थांबा, याच्या आपण म्हणतो नाही ना, खरं खरं काढू. थांबा, तुम्ही सांगते त्याला. हा हा करा फक्त. दादा, तुम्हाला माहिती आहे का?
हा. काय?
तो गाण्या कोणचा वरच्या माळावरचा, त्याच्या तिचं लफडं होतं.
हा. हा.
आपण किती हाणलं होतं तिला.
2-3 वेळेस.
हा, मग त्याच्या संगत नसेल पळून गेली.
आईला तसं काही असू शकते बरं का.
हा.
हा, ते गाणं होय, शक्यच नाही.
तुला काय माहित?
मला सगळं सांगितलं तिने.
काय?
गाण्या पिण्या कोण नाही. ये ये नाटक करती, हिचंच लपडा असेल त्या गाण्या संग.
तो आम हा.
तिथं लपलं म्हणजे?
म्हणजे मग माय काजील कस काय म्हणती ते गाण्या संग होती मग कस काय
तू भाचा आहे का कोण आहेस तू?
अरे मग आम्ही तिला दोन तीन वेळा धरलं तर आंब्यामध्ये.
म्हणती?
बरं थांब थांब, इकडे
द्या बस.
गप बस मग.
अलीकडे.
हा.
बरं मला एक सांग, नेमकी ती कुठं गेली?
हा. मामा, मी खरं खरं सांगितलं, आत्ता बी खरं खरं सांगतो, मला माहित नाही.
हा. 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 माहित नाही?
हम्म.
खरं सांग बरं का अक्षा, तू नेमकी कुठं आहे ती?
मला
तू एवढं कस काय या ठामपणे सांगतो की बा 5 लाख तिनं माझ्या नाव केले, 3 एकर जमीन माझ्या नाव केली,
काय जे केलं ते केलं, ते सांगणार ना.
मग ती कुठं गेली हे सांग ना.
हा, मग तुला काय माहिती ती गाण्या संग पळून नाही गेली? मला माहितीये ना.
गाणे संग पळून जायचं असतं तर मला माझ्या नावावर एवढं काय केलं असते, मला एवढं जीव काय लावला असतं, ते गाण्याला जाऊन लावलं असतं ना.
गाण्या का तुझ्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी.
असू दे ना मग, मला माहिती आहे ना, माझ्या काळजीवर माझा विश्वास
तुला काय माहिती? तुला काय माहिती?
मग मग तुला माहितच नाही.
तुमचा नाही तुमच्या पुरीवर.
हे बाय, तुला मी सांगते, तू नीट राह हा, नीट राह.
हा अरे तू गप नाही तर तुला टोकीन बघ मामाचं मग.
तू मला काय टोकशील?
अरे
मी काय
हा
गप आहे यार, तुम्ही गप बसा नाही तर चाललंय काय, झालंय काय?
ढकलून देईन मी तुला.
अरे ती एक तर ती गेली तर गेली, 3 एकर जमीन गेली, 5 लाख रुपये गेले. हा.
त्यात बस्ता बांधून ठेवला, त्या पत्रिकेवर आमचं नाव तर लावलंय ना.
नाही लावलंय, मामाच लावलंय, तारीख टाकायची राहिली फक्त. मामाचं म्हणली ती तारीख काढली, ती तारीख लगेच आपण टाकून घेऊ पियानानी.
कोण मी बघन
हा मग तुमचं नाव टाकलंय ना, फक्त हिचं नाही टाकलं.
मला अपेक्षा बी नाही तू नाव टाका म्हणून.
हा तुझं तसं बी टाकणारच नव्हती मी.
नको टाकू.
हा नाही टाकलं मी.
थांबा, फोन वाजू राहिला कुत्र्या.
हा मामा तिला सांगा मला कुत्र्या म्हणू नका म्हणून.
म्हणू दे ना, म्हणलं मग काय लगेच झालं काय?
हा मग मी म्हणू का तिला कुत्री?
हॅलो काजी, दादा काजीचा फोन आहे. कुठे आहे का कुत्रे तू? तुला काय अक्कल वगैरे आहे का नाही? <gasps> महाबळेश्वरला गेली.
महाबळेश्वरला?
हा, तर दादा संग बोल.
काय रे, तुला काय तोंड बिंड नव्हतं का सांगायला घरी? हा मी इकडे चालले, मैत्रिणीकडे चालले, आणि फोन कुठे तो? फोन लागा ना, काय स्विच ऑफ झाला? मग आता कोणाच फोन केला?
हॅलो काजू, अगं मला सांगून तरी जायचं, यांनी मला मोक्कार आणलंय माहिती का? हा तू जिथं असून तिथून आत्ताच्या आत्ता मला लगेच माग आहे, मला करमत नाही ना तुझ्याशिवाय.
हा.
हा हॅलो, असू दे तुझा फोन, मा काजूचा फोन आलाय तुझ्या फोनवर.
आणि इकडे फोन, माझा फोन आहे.
काय एसटी प्रायव्हेट गाडी करून ये एखादी गाडी. हा, पैसे देऊ आपण आल्यावर.
बरं पैशावाला लागून चालला.
हा. मामांचं नाही ऐकलं ना, आपण पळून जाऊन लग्न करू मग. हा, तू ये.
पळून जाऊन?
ये तू काय तू आलो, तू ये.
माझा फोन.
सरक.
दादा, दादा, अरे माझा 25,000चा फोन आहे दादा. मा फोन गेला घेऊन.
बघ ना कसा पळत आहे ते.
पियागड्या पायाचं आता.
नाही नाही, इकडे ये तू, इकडे ये.
पाय तो बॉल <laughs> मा फोन.
कुठं जाईन ते आता? मागे येईन परत फोन घेऊन.
दादा.
ते बघ, ते झोपला का काय तिथं? ते का फोनवर बोलत आहे?
ते फोन बोल पाय येड्यावानी.
चल रे, याच्याकडे बघतो मी.
माझा फोन.
धर त्याला, धर.
बाबा, पाणी लावलं त्या वावराला. तो असं लांब पळाला.
फोन ठेवून जाय.
माझा फोन.
येईन आता झक मारून परत मागे येईन तो.
तू घरी ये मग तुला सांगते मी.
मला एक सांग, ती कोणाबरोबर गेलेली म्हणली?
अहो ते गावात ती नाही का ती हलका मावशीची पोर.
म्हणजे तिची मैत्रीण?
तिच्या संग गेली.
हा, बरं झालं बाबा.
आणि तिच्याच फोनवर फोन केला होता. पण हिला अक्कल नावाचा प्रकार नाही दादा, खरं सांग. तुम्ही जसं मला धाका धरला ना तसं तिला नाही धरलं.
अरे. अरे आता प्रत्येक बाबा आपल्या पोरांवर विश्वासच ठेवतो. हा का तिथं जाऊन बघणार आहे का हे काय करते आणि काय नाही ते? आपल्या आईबापाचं नाक जाऊ नये म्हणून प्रत्येक पोराने वागलं पाहिजे ना नीट.
मग मी काय केलं? मग तिच्या तिच्या चुकी शिक्षा म्हणून मला देणार आहे का?
तसं नाही म्हणत बाई तुला मी, ती तिच्याच सांगतोय.
त्या बा कसा फोन बोल राहिला, पाहिलं का?
अय, अरे तिचा फोन आणून दे.